हर हर महादेव, जय वाल्मिकी, जय आदिवासी कोळी महादेव. बंधूंनो, भगिनींनो, मी दत्ताभाऊ सुरवसे बोलतो आहे. किती दिवस अजून आपण भांडत राहणार? घाटावरचा, दऱ्याखोऱ्यातला, समुद्रकाठचा, T S P भागातला, O T S P भागातला हे वेगळेपण सोडून द्या. आपण सारे एकाच आईचे लेकरं आहोत. पण महाराष्ट्र शासन काय करतंय? आपल्याला एकमेकांविरुद्ध उभं करतंय आणि आपल्या जमातीचा हक्क हिसकावून घेतंय. एकच आई, सारे भाऊ, एकत्र या, हक्क मिळवू. आपण निवडून दिलेले आपले आमदार, खासदार आपली बाजू शासनाकडे मांडत नाही, म्हणून अन्याय सहन करावा लागतोय. सरकार काय म्हणतं? तुम्ही बोगस आहात. सरकार काय करतं? मानवशास्त्रज्ञांचा, कायद्याचा, बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करतं. सरकारचा डाव एकच आहे, आदिवासींचं अस्तित्व संपवायचं. कुणीच बोगस नाही, सरकारच बोगस आहे. संविधानाचा अपमान नाही सहन, नाही सहन. पण हे लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जर आज उठलो नाही तर उद्या आपला समाज संपेल. T S P भागात कोळी नोंदी, दप्तरी नोंदी असतील तरी प्रमाणपत्र सहज मिळतं. पण दऱ्याखोऱ्यात, डोंगरात राहणाऱ्या आपल्या लेकरांना त्याच कोळी नोंदीवरून सरकार नाकारतं. आपलेच काही जण सरकारचे भाडुत्री बनून आपल्या अंगावर कुऱ्हाडीचा दांडा बनतात. पण त्यांना समजायला पाहिजे की आज T S P भागातील श्री भरत गरुड यांच्यासारखी प्रकरणंही नाकारली गेलीत. मधुकर पिचड यांनाही सुप्रीम कोर्टात त्रास झालाच ना. म्हणजेच हा हल्ला सगळ्या आदिवासी कोळीवर आहे, फक्त तुमच्यावर नाही. मग प्रश्न, आपल्याला प्रमाणपत्र का मिळत नाही? कारण आपले लोकप्रतिनिधी नाहीत. बाबासाहेबांनी आदिवासींसाठी राखीव जागा दिल्या, पण प्रमाणपत्र नाकारलं तर जागेचा उपयोग तरी कसा होणार व कोण त्यावर लढणार? आमचा नेता कसा हवा? हक्कासाठी झटणारा हवा. बंधूंनो, आता एकच मार्ग आहे. आपण स्वतःचा आवाज उठवायचा, आपणच आपला प्रतिनिधी घडवायचा, आपल्या हक्कासाठी, आपल्या भविष्याकरता, आपल्या मुलामुलींसाठी लढायचं. जोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत लढा थांबत नाही. आरक्षण आमचा जन्महक्क, देणार नाही तर करू बंडखोरी ठक्क. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात लाखांच्या संख्येने जमून सरकारला दाखवायचं की आदिवासी कोळी महादेव हा आवाज कुणीही दाबू शकत नाही.
आपला लढा हा फक्त प्रमाणपत्रासाठी नाही, तर अस्तित्वासाठी आहे. आपला लढा हा फक्त आरक्षणासाठी नाही, तर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आहे. आत्ता नाही तर कधीच नाही. हक्कासाठी लढा, अस्तित्वासाठी लढा. नागपूरकडे चला, लढ्याच्या गजरात चला. हर हर महादेव. जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय भीम.